सोलापुरात प्रथमच थॅलेसेमिया रुग्णांसाठी सुसज्ज असे रोटरी रेडक्रॉस थॅलेसेमिया सेंटरचं लोकार्पण शुक्रवारी रोटरीच्या प्रांतपाल स्वाती हेरकळ यांच्या शुभहस्ते करण्यात आले. याप्रसंगी प्रिसिजन फाउंडेशनच्या डॉक्टर सुहासिनी शहा आणि इंडियन रेडक्रॉस सोसायटीचे चेअरमन डॉक्टर राजीव प्रधान यांची प्रमुख उपस्थिती होती. इंडियन रेडक्रॉस सोसायटी येथील 1987मध्ये सुरू झालेल्या थॅलेसेमिया सेंटरमध्ये थॅलेसेमियाग्रस्त रुग्णांना मोफत रक्त दिले जाते. या निधीमुळे अनेक थॅलेसेमियाग्रस्त रुग्णांना मदत होणार आहे. थॅलेसेमिया हा एक प्रकारचा रक्ताचा अनुवंशिक आजार आहे, ज्यामध्ये रुग्णाला वारंवार रक्त द्यावे लागते. हा आजार विशेष करून लहान मुलांमध्ये आढळतो आणि त्यांचे आयुष्य खरंच खूप अवघड होते. म्हणूनच हा आजार होऊ नये यास्तव काम करणे फार महत्त्वाचे असल्याचं मत डॉक्टर ज्योती चिडगुपकर यांनी व्यक्त केले.
मुलांसाठी ही मदत आहे. त्याचप्रमाणे आपण पुढची पिढी थॅलेसेमिक होऊ नये आणि एक निरोगी पिढी घडवण्याचं जे काम आता रोटरी आणि रेड क्रॉसनं हाती घेतलेलं आहे ते खूप जास्त काळापर्यंत टिकावं अशी मी सदिच्छा व्यक्त करते.
डॉक्टर राजीव प्रधान यांनी थॅलेसेमियाग्रस्त बालकांचे पालक व त्यांची तारांबळाविषयी सांगत गोपाबाई दमाणी रक्तकेंद्राद्वारे सुमारे 37 वर्षांपासून थॅलेसेमिया रुग्णांना देण्यात येणाऱ्या मोफत रक्तपुरवठ्याविषयी माहिती दिली.
सुरुवातीला आम्ही ठरवलं की इथं ब्लड कॉम्पोनंट करायला सुरुवात केली. ब्लड कॉम्पोनंट केल्याशिवाय थॅलेसेमिया होऊ शकत नाही. तर first step is blood component, म्हणजे ब्लडचं विभाजन करणे आणि प्लाझ्मा बाहेर काढणे आणि फक्त रेड सेल देणे, ही प्रक्रिया.
याप्रसंगी प्रिसिजन फाउंडेशनच्या डॉक्टर सुहासिनी शहा यांनी आपलं मनोगत व्यक्त करताना अशा या समाजोपयोगी कार्यात सहभागी होण्यात भाग्य लाभल्याचे सांगत रोटरी व रेड क्रॉसचे आभार मानले आणि यापुढेही सर्वतोपरी मदत करण्याचे आश्वासन दिले.
आजच्या या कार्यक्रमात खूप जणांचा ह्याच्यात सहभाग झालेला आहे आणि त्यामुळे या सर्व रोटरीच्या आणि इंडियन रेड क्रॉसच्या ज्या ज्या सगळ्यांनी याच्यात कष्ट घेतलेले आहेत त्या सगळ्यांचं मी मनापासून अभिनंदन करते.
रोटरी क्लबच्या सचिवा विद्या मणुरे यांनी आभार प्रदर्शन केले. याप्रसंगी माजी प्रांतपाल जुबिन अमारिया, रवींद्र साळुंके, सह CA Rajgopal Maniyar, Avinash Mathpati, Ketan Vora, Bharat Shah, Kalidas जाजूसह rotary club सोलापूरचे पदाधिकारी, सदस्य यांच्यासह इंडियन रेडक्रॉस सोसायटी सोलापूरचे सहसचिव कुशाल देडिया यासह पदाधिकारी बहुसंख्येने उपस्थित होते. Swaraj Constructions and Developers, ready possession 2 BHK flat उपलब्ध. उपलब्ध सुविधा: दर्जेदार बांधकाम, प्रशस्त पार्किंग, बॅकअपसह दोन लिफ्ट्स, उत्तम कनेक्टिव्हिटी. नामवंत बँकेकडून गृहकर्ज उपलब्ध. स्पर्श हॉस्पिटल समोर, वसंत विहार, Solapur. संपर्क 9850597874.